नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सीमा सुरक्षा दलामध्ये भरती निघालेली आहे. टोटल जे जागा या ठिकाणी आलेल्या आहेत ते आहेत अकराशे एकवीस आणि पदाचं जे नाव आहे ते आहे हेड कॉन्स्टेबल. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे बारावी विज्ञान म्हणजे बारावी सायन्स, त्यामध्ये तुम्हाला साठ पर्सेंट गुण असणं आवश्यक आहे किंवा तुमचा I T I झालेलं असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. फी जी आहे ते जनरलकरता शंभर रुपये आहे आणि बाकी जे कॅटेगरी आहे जसं राखीव आणि ज्या महिला आहेत त्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फी नाही. वय जे आहे ते अठरा ते पंचवीसपर्यंत असलं पाहिजे आणि शेवटची जी तारीख आहे ती आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी जाहिरात एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.